जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. पाच कोटी मराठा समाजाचे श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती अश्लील भाषेमध्ये संगीता वानखडे बोलते, तरीही सायबर क्राईम त्याच्यावर कारवाई का बरं करत नाही? आणि कुणाच्या लहान लेकरावरती जर कधी अशी टीका केली तर आपल्याला राग येतो. मग आमच्या पाच कोटी मराठा समाजाचे दैवत श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती अश्लील भाषेत नव्हे तर त्यांच्या अख्ख्या त्यांना नंगे नांगे काय काय बोलती ही संगीता वानखडे, हिच्यावर का बरं सायबर क्राईमवर जाऊन कंप्लेंट होत नाही? सायबर क्राईमवाले हिला का बरं धरत नाही?
आंतरवाली सराटीचे डॉक्टर असतील, ज्या डॉक्टरांनी सहा महिने याला चड्ड्या सगळं दिल्या, याला चड्ड्या पण नव्हत्या, इतका भिकारी हा जरांगे, ह्याला चड्ड्या पण पुरवल्या.
म्हणजे हिला ही कुणाच्या सांगण्यावरून आणि हिचा बोलावता धनी कोण, ह्या प्रश्न आम्हाला सर्व मराठ्यांना पडलेला आहे. मी आज त्याच व्हिडिओ जसे माझ्यावर कमेंट करून टाकताय की माझ्यावर सायबर क्राईमने कारवाई करायला पाहिजे, एक महिलाला अश्लील भाषेत बोलतो, मग एक विचार करण्याची गोष्ट आहे.
जे याचे मित्र होते ना डॉक्टर तारक, त्या डॉक्टर तारकने याला चड्ड्या पण दिल्या तेव्हा. आणि दररोजचा दररोजची वेगळी चड्डी पाहिजे याला होती याला नवीन, काल घातलेली ना तो फेकून देत होता आंघोळ झाल्यानंतर, नवीन पाहिजे असायची याला ड्रेस नवीन, चड्ड्या नवीन याला.
मी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण माझ्या यूट्यूब चॅनलवरती दाखवतो. ज्यांनी ज्यांनी कमेंट केली त्यांना त्यांना असं वाईट वाटलं की मी संगीता वानखडेबद्दल वाईट बोलतोय, त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ मी घेऊन येत आहे.
हा असलं ते दुसऱ्याचे जरा नंगी जे नाव टाकलंय ना मी त्याला, तो जरा नाही ना नंगे नाही, तो अख्खाच नंगे.
या व्हिडिओचा सांगण्याचा अर्थ फक्त एकच आहे की महाराष्ट्रामध्ये जर कधी एखाद्या व्यक्तीला वाईट जर कधी आपण बोलत असेल त्याचं समर्थन कोणीही करत नाही.
कारण का म्हणतीये मी, ज्या वेळेला बारसकर महाराजांच्या आईवर भ्याड हल्ला झाला, त्यांच्या घरावर भ्याड हल्ला झाला, दोन वृद्ध लोकांना व्यक्तींना मारण्यात आलं, तरी सुद्धा बारसकराच्या तोंडातून एक शब्द निघाला नाही की मी याचा निषेध, जरांगेच्या तोंडातून एक शब्द निघाला नाही की मी या कृत्याचा निषेध करतो, या घटनेचा निषेध करतो.
हा, माझ्याकडून काही चुका झाल्या असेल तर तुम्ही त्याचं समर्थन करू नका, पण जरांगे पाटील यांच्यावरती ही संगीता वानखेडे अशी बोलती की त्या बोलण्यामागे हिचा बुलावता धनी कोण हे सर्वांसमोर आलंच पाहिजे. आणि सायबर क्राईमने सगळ्यांना नोटीस द्या, पण हिला का बरं नोटीस दिली नाही?
वृद्ध लोकांना मारण्याचा अधिकार नाही, कुणाच्या घरावर जाण्याचा अधिकार नाही.
सर्वांनी आधी हा व्हिडिओ बघून घ्या. हा व्हिडिओच्या शेवट मी तुम्हाला सांगतो काय काय नाही.
आणि जरी ठीक आहे तुम्हाला माझे समर्थक होते ना तुम्ही, तुम्ही वृद्धांना का मारलं हे जरांगेने पत्रकार परिषद घेऊन सांगायचं होतं की त्या लोकांवर कडक कारवाई करा.
किती वाईट बोलती बाई,
त्यांनी वृद्ध आईला मारलं ना, त्याची आई आणि माझी आई वेगळी नाही.
चपलाने मारायला पाहिजे हिला.
अरे दलिंदर तोंडाच्या चिलीम फुक्या, महाराष्ट्राच्या जीवावर जगणारा तू उपोषण करायचे, तुझा धंदा काय माहिती आहे?
एवढं आमची दुर् दुर्दशा जर कधी एक बाई ही खरंच मराठा आहे का त्याच्यावरही मला शंका वाटत आहे.
जरांगेचा व्यवसाय काय होता? हा म्हणतो ना मी चाळीस आंदोलन केले, मी चाळीस उपोषण केले. हा दरवर्षी एक आंदोलन करणार, एक उपोषण करणार, सेटलमेंट करणार एक दोन लाखात मध्ये, आणि वर्षभर त्या एक दोन लाखात त्याचं घर चालणार.
संगीता वानखडे यांना स्वतःवरती लाज वाटली पाहिजे असं बोलायला.
हा सुपारीबाज सेटलमेंट बाज माणूस होता हा, कळलं ना? याला आपण डोक्यावर घेऊन नाचतोय. याने महाराष्ट्रात मध्ये आत्महत्या झालेल्या, आरक्षणासाठी आत्महत्या झाल्यात ना, त्या आत्महत्या झाल्यात त्या मड्यावरच, त्यांच्या मड्यावरच लोणी काढून खाणारा हा जरांगे नीच प्रवृत्तीचा माणूस, याला माफीच नाही.
का बरं सायबर क्राईम हिच्यावर कारवाई करत नसेल? चोवीस महिने झाले तरीही पाटलांनी हिच्यावर बोल तीळभर तरी बोलले का?
कारण यांनी वृद्ध व्यक्तींवर हल्ला करायला लावला.
इतकं वाईट का बरं बोलत आहे ही बाई, हेच समजत नाहीये.
आणि कुणाला रे, ए कुणाला? आम्ही जातीवंत मराठे आहोत, शिवछत्रपतींच्या स्वराज्यातले, हिंदवी स्वराज्यातले मराठे आहोत.
टीका टिपण्या कराव्यात पण इतक्याही नाही कराव्यात.
तुझ्यासारखे मुघली मराठे नाहीत रे जरांग्या.
फाटली का रे तुझी?
जरांगे पाटील यांच्या विरोधातले जे वक्तव्य करत आहे ना ही संगीता वानखडे, हिला जर चोख धडा जर आज शिकवला नाही ना तर ही उद्या आपल्याला सर्व जरांगे पाटलाला नाही जिरवती, ही मराठ्यांना खाली मान घालण्याचं आव्हान करत आहे ही बाई.
फाटली? तुला जे चित्र दिसायला लागलं ना तुला कळून गेलंय, तुला कळून गेलंय. समाज जागा झालाय, समाज माझ्या बाजूने उभा राहत नाही. समाजाला माझं गौड बंगाल कळलंय, माझं खोटं नाटक कळलंय, मी किती नीच आणि मी किती खोटारडा माणूस आहे हे समाजाला समजलंय.
आणि या पाच कोटी मराठा समाजावरती गरळ ओकती, पाटलावरती नाही. हिच्या व्हिडिओमध्ये सर्व जणांनी लक्ष घालून या व्हिडिओ सर्व जणांनी पहा.
कारण काय माहिती का, तुझी बायको राहते पत्र्याच्या रूममध्ये, तेरा पत्रे ना तुझे सिमेंटचे, मुलं राहतात आलिशान बंगल्यामध्ये, शिकायला आहेत ना मुलं तुझी संभाजीनगरला, तू त्याच्यापेक्षा आलिशान बंगल्यामध्ये राहतोय.
अजूनही बघा काय काय बोलत आहे ही. मग हिला मी काय म्हणू, भाडोत्री नको म्हणू का काय म्हणू? जे कमेंट करत आहे ना माझ्यावरती, जे सायबर क्राईमची धमकी देत आहे ना मला, या व्हिडिओ आधी बघा आणि मग मला बोला.
तुझ्या पायात बघा, गोरगरिबांचा लढा तू लढतोय, तुझ्या पायात मध्ये बूट पन्नास पन्नास हजाराचा, तीस तीस चाळीस चाळीस हजाराचा, हा बर का.
नाही होते आम्हाला सहन पाटला विरोधात कोणी बोलेल.
आणि हा गोरगरिबांचा लढा लढतोय. हा याच्या बैठकीमध्ये का कालच्या ज्या वेळेला मराठे गेलेले होते चर्चा करण्यासाठी, म्हणजे भावी आमदार मंत्री ज्यांच्या तोंडाला याने मधाचं बोट पुसलेलं आहे,
पाटला विरोधात बोलणे इतकी ही बाई मोठी थोडी आहे. हिला कोणाचं तरी पाठबळ भेटत असेल म्हणून तर ही बाई गरळ ओकते ना.
अरे ती लोक बसलेली असताना यांनी त्यांना उठवलं नाही, म्हणे ते मुसलमान भाऊ आले तर आपले त्यांना जागा द्या करून. म्हणजेच काय लक्षात घ्या बांधवांनो, अशाच पद्धतीत आपल्याला आपल्या जाग्याहून उठून हा त्या मुसलमानांना बसवतोय.
पाटलांनी काही शब्द वापरले तिच्याबद्दल, मग का बरं ही पाटलाला ट्रोल करत आहे? आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून.
हे छोटस आणि जिवंत उदाहरण आहे ना तुमच्या पुढे देवाने आणून दिलेलं आहे मुद्दामून.
हिला माहिती का ही गेली होती का तिथं पाटला चड्ड्या बघायला?
सभेच्या मधी त्या लोकांना मुद्दामून आणलं देवाने की बघा त्यांना बसण्यासाठी वेगळी जागा नाही केली.
निर्लज्ज बाई,
मांडव एवढा मोठा होता ना, ते बसू शकत होते कुठेही. का बरं मराठ्यांना उठून त्यांच्याच जागी का तू त्यांना बसवलं? तर काय तर यांनी संदेश दिला ह्या अखंड भारतातल्या महाराष्ट्रातल्या मुसलमानांना की बघा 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 मुसलमानांना मराठ्यांना मी असाच हटवणार आहे आणि तुम्हाला लोकांना जागा देणार आहे त्यांच्या जागा त्यांच्या ठिकाणी, जसं त्याने ईडब्ल्यू एस मध्ये केलं.
ती निर्लज्ज बाई की कशी बोलती काय बोलती याचं तरी भान ठेवायला पाहिजे होता. कमेंट करणाऱ्यांनो आधी हा व्हिडिओ पूर्ण बघा.
काय रे किती नीच प्रवृत्तीचा माणूस रे तू, किती गंडवतो रे मराठ्यांना, किती वेड्यात काढशील रे.
जे वाईट कमेंट टाकताय ना तुम्ही मला, आधी हा व्हिडिओ नक्की बघा. सती सावित्री बघा ही किती
परंतु आता नाही ह, आता नाही. जरा नंगे तू कितीही नाचला ना तुझा नंगा नाच सर्वसामान्यांच्या लक्षात आलेला आहे. काय तुला तू साध्य काय केलं, क्या बात आहे,
नुसतं गरळ ओकत असते, इतकी नीच आणि खालच्या पातळीवर जर कधी ही बाई जर कधी बोलत असेल तर मग आम्ही का बरं हिच्या बाऱ्यात नाही बोलायला पाहिजे?
काय ट्रेन करून पाठवतो रे आतंकवादी तू, आतंकवादी तयार केले तू महाराष्ट्रामध्ये वृद्ध लोकांना मारण्यासाठी. काय रे थू तुझ्यावर जरा, थू रे तुझ्यावर, अख्खा महाराष्ट्र थुकेल रे तुझ्यावर.
बाई म्हणून हिचा आम्ही नेहमीच आधार ठेवतो, पण ही त्या आधारा ठेवण्या इतकी लायकी सुद्धा नाही हिची. कोणावरती किती बोला काय बोला हे तर आपल्याला भान पाहिजे ना.
जो तू केलाय ना आज रात्री प्रकार, तो भांडण तुझं आणि त्यांचं होतं ना बारसकरांचं, ठीक आहे तुला काय करायचं होतं ते, खरं तर ते असंविधानिक आहे जे काय केलंय तू, ते जे करतोय तू. मागं त्यांची गाडी पेटवली, त्याच्या अगोदर त्यांना मुंबईमध्ये त्यांच्यावर हल्ला केला. म्हणजे मला सरकारला विनंती आहे की तुम्ही लोक का एवढं त्याला सूट देताय?
उद्या व्हायरल आमच्या पूर्ण महिलापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलाच पाहिजे. मग हिला आमच्या महिला चोख उत्तर देतील.
आता तर नाहीच सरकारमध्ये कुणी, परंतु कायदे आहेत.
आम्ही माणूस आहे ना, महिलाला महिलाच बोलू शकते. या अनुषंगाने माझ्यावर कमेंट टाकताय, वाईट वाईट कमेंट टाकताय, कितपर्यंत सहन करायचं?
जरी आचारसंहिता लागू झाल्यात ना तरी कायदे आहेत ना, त्याच्यावर का काड कडक कारवाई केल्या जात नाहीये?
जाऊ द्या ह्यो हा व्हिडिओ माझ्या बहिणीपर्यंत, महिला भगिनीपर्यंत, ते हिला उत्तर देतील, ते हिला चोप देतील.
बरं, ह्याच्या अगोदर तुमचं सरकार होतं ना, मग तुम्ही सत्तेत होते, तुम्ही का नाही बरं याच्यावर कारवाई केली? तुम्ही का नाही यासाठी जी नेमलेली आहे किंवा जी काय असेल तुम्ही पुन्हा बरं तुम्ही रद्दही केली असेल तर तुम्ही पुन्हा नेमू शकत होते. याची चौकशीत किती माजलाय हा व्यक्ती, काय याने याला सिद्ध काय करायचं मला सांगा ना.
इतकं जर कधी वाईट बोलत असेल ही बाई तर विचार करण्याची गोष्ट आहे. ज्याला ज्याला श्री मनोज जरांगे पाटील यांच्यापासून फोडून त्यांची अलग प्रॉपर्टी तयार झालेली आहे.
याला सिद्ध काय करायचं या सगळ्यांमधनं? हा जो दहशत पसरवतो याला घाबरणार आहोत का आम्ही लोक?
खायचे वांदे होते तिथं वीस कोटीची प्रॉपर्टी आणून ठेवली त्या बारसकर महाराजांनी.
अरे आम्ही
आणि ही सांगते ही सांगते की बारसकर महाराज एक धुतलेला तांदळाचा माणूस आहे म्हणून.
नाही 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 हे फार तुझ्या डोक्यातलं काढून टाक ना. बारसकर घाबरणार आहे आम्ही काय? डॉक्टर तारक नाहीये.
कोण विश्वास ठेवणार ह्या गोष्टीवरती?
डॉक्टर तारक का थांबलेत? कोण या मूर्ख माणसाच्या नादी लागेल?
अरे जो गोरगरीब मराठा समाजासाठी लढत आहे त्याच्यावर जर कधी अशील भाषेत जर कधी तू बोलत असेल तर काय तुझी मजाल?
कारण आमच्यापेक्षा तुला त्यांनी जवळून पाहिलेलं आहे डॉक्टर तारकने. त्याच्यामुळं काय असतं माहितीये का, एक एक तुम्हाला कहाणी सांगते बरं का मी. बघा, म्हणजे डॉक्टर तारक त्यातलं म्हणायचं, परंतु आपण नाही सोडायचं, आपण सातत्य सोडायचं नाही.
नको,
हा, आपण हे समाजाला अगदी याची जे काय आहे ना थोडंफार राहिलेलं याचे सगळे कपडे फाडायचे, समाजाला दाखवायचं की चड्डी सुद्धा घेऊ शकत नाही, इतका भिकारी आहे, चड्ड्या पण याला लोक देत आहेत घेऊन.
फक्त नावाला झाली संगीता वानखडे. ही वानखडे नसून ही खोड खोड खोडे.
विषय असा आहे की एक एका जंगलामध्ये गाढवही राहत होतं,
ह्या खोड्याचा व्हिडिओ बघून घ्या आधी, वानखड्याचा खोड्याचा
सिंहही राहत होता, हत्तीही राहत होता आणि घोडाही राहत होता, म्हणजे सगळेच राहत होते असे.
किती गरळ वक्ती ही बाई, तरीही आम्ही चूप आणि आम्हालाच आमच्याच मायबहिणीवरून शिव्या घालताय लोक.
गाढव गवत खात होतं आणि गवत खाता खाता त्याच्या सोबत जे जो हत्ती होता त्या हत्तीला म्हणला, सांग बरं या गवताचा रंग कोणता आहे?
हिचं बघा ना आधी किती भोंगळा कारभार चालू आहे, पाटला विरोधात किती गरळ ओकलं हिनं.
तो म्हणला, वेडा आहे तू, हिरवाच असणार ना. तो म्हटला, नाही हिरवा नाही, गवताचा रंग लाल आहे.
कुठपर्यंत शांत बसायचं मराठ्यांनी?
तो म्हटला, मूर्ख आहे का, अरे हिरवाच आहे.
कुठपर्यंत मराठा समाजाला तुम्ही नीचपणा आणि खालीपणा दाखवणार आहे?
नाही म्हणला लाल आहे. तो म्हणला, अरे हिरवा रंग आहे. म्हणला, चल आपण राजाकडे जाऊ. जंगलचा राजा सिंह त्याच्याकडे गेले. सिंहाला म्हटला, राजे सांगा मला, हा गाढव म्हणतो की गवताचा रंग लाल आहे आणि मी त्याला सांगितलं हिरवा आहे, तर तो नाही म्हणतो.
देवेंद्र फडणवीस साहेब, कारवाई आमच्यावर करा, पण आधी हिच्यावर कारवाई करा. हिचे संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्या प्रेक्षकांना दाखवत आहे.
सिंह म्हटला, बरोबर आहे, त्याचं लालच आहे रंग. गाढव नाचत तिथून निघून गेला. नंतर हत्ती म्हटला की का बरं तुम्ही मला असं, अरे घोडा, सॉरी हत्ती नाही घोडा, घोडा म्हटला मला तुम्ही का खोट्यात पाडलं महाराज?
इतकं अश्लील भाषेत जरांगे पाटलाला बोलण्या इतकी हिची मजाल आहे का? आणि हिचा बोलवते धनी कोण?
राजे तुम्ही मला का खोट्यात पाडलं?
हे जर कधी सायबर क्राईमनं धुंडळलं तर ठीक, अन्यथा आम्हालाही हिचे कॉल रेकॉर्ड आणि ते फोन तपासायलाच पाहिजे.
मी म्हणजे गवताचा रंग हिरवाच आहे.
आम्ही तपासणारच.
तो म्हटला, हे तुला माहितीये, मला माहितीये, सगळ्यांना माहितीये गवताचा रंग हिरवाच आहे, पण तो गाढव आहे, त्याच्या नादी लागून आपण गाढव व्हायचं का?
काय बोलती बाई, किती वाईट बोलती, किती कितपण किती सहन करायचं आम्ही,
म्हणजे ही भूमिका डॉक्टर तारकने घेतलेली आहे की ते गाढव आहे, कुठे त्याच्या नादी लागतंय. आणि किती नीच प्रवृत्तीचा असेल जरांगे हे लक्षात ठेवा.
किती सहन करायचं?
कुणाला आपण सपोर्ट करतोय?
घ्या बघून, घ्या बघून व्हिडिओ.
भांडण बारसकर सोबत होतं. खरं तर त्याला भांडण म्हणता येणार नाही, विचारांची लढाई आहे, विचारांचा विरोध आहे, तो विचारांनी करावा. जी दोन माणसं जरांगेने बारसकराच्या घरावर हल्ला करण्यासाठी पाठवली, सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय,
किती नादर बोलती बाई, इतकं अश्लील भाषेत जरांगे पाटलाला बोलणे इतकी मजाल आहे का?
बारसकर महाराजांच्या वृद्ध आईला मारलंय.
आणि हिचा बोलवते धनी कोण हे जर कधी सायबर क्राईमनं धुडगळलं तर ठीक, अन्यथा आम्हालाही हिचे कॉल रेकॉर्ड ते फोन तपासायलाच पाहिजे, आम्ही तपासणारच.
शेजारचे काका त्या आईला मारलं म्हणून ज्या वेळेला मदत करण्यासाठी आले त्या काकांना मारलंय. वृद्ध लोकांना मारून काय साध्य करताय रे तुम्ही?
काय बोलती बाई,
बारसकरांसोबत भांडण होतं ना, बारसकरांना काय तुमचं भांडण होतं ते बारसकरांसोबत, तुम्ही त्या वृद्ध लोकांना का मारलं रे?
किती वाईट बोलती, किती कितपण किती सहन करायचं आम्ही,
विकृत प्रवृत्तीच्या लोकांना.
किती सहन करायचं.
म्हणजे काय लक्षात घ्या, हे जे मुघल आहेत ना बरं का, हे असेच होते माझ्या छत्रपतींच्या काळात.
घ्या बघून, घ्या बघून व्हिडिओ.
मला आज तो व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या छत्रपतींच्या अगोदरचा काळ आठवला की माझ्या छत्रपती शिवरायांनी का बरं स्वराज्याची स्थापना केली असेल, का हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असेल. फक्त स्वराज्याची स्थापना नाही हं, तर हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
किती नादर बोलती बाई, किती चांगलं बोलती बाई,
त्याचं कारण हिंदू हा हिंसक नाही रे. हा हिंदूंना दयामया आहे, त्यांच्यात संस्कार आहे, त्यांना लहानपणापासून वृद्धांचा आदर करायचा ही शिकवण दिल्या जाते, थोरा मोठ्यांचा आदर करायचा ही शिकवण दिल्या जाते.
किती गोडवाणी या बाईची. काय बोलती बाई, हसा हसा अजून हसा.
आणि या नीच प्रवृत्तीच्या जरांगेच्या समर्थकांनी बारसकर महाराजांच्या आईला मारलं, वृद्ध आईला.
काय तेरा मिनिटाचा व्हिडिओ बनवला नाही या बाईनं. वा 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 वा.
आज एका केस निमित्त मी रांजणगावला गेले होते आणि मी प्रत्येक ठिकाणी अभ्यास करत असते बघा, प्रत्येक ठिकाणी नाही का.
ज्या गोरगरीब मराठा समाजासाठी जरांगे पाटील लढताय त्याची किती दुर्दशा करून टाकली या बाईने. आणि जिथं स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली त्या वाल्याला ही एक शब्द बोलली नाही ना.
पेरू घेत होते मी गण रांजणगाव गणपतीच्या तिथं त्या मावशी बसलेल्या त्या पेरू विकायला आणि पेरू घेत होते.
वाल्या का हिचा भाऊ आता काय, वाल्याला साहेब म्हणती.
त्या मावशी मला बघून म्हटल्या, बाई ग, हे मंगळसूत्र घातलेलं होतं, ते वयस्कर मावशी होते, बाई तुझं मंगळसूत्र खूप छान आहे, मला खूप आवडलं.
आणि जो गोरगरीब मराठा समाजासाठी पाच कोटी मराठा समाजासाठी जो लढतोय त्याला ती नंग्या नुंग्या म्हणती.
म्हटलं हो ना मावशी. आणि मी आपली मस्करी, मी फॉर्मही नाही भरलेला अजून लाडक्या बहिणीचा बरं का, जे ते खरं सांगते तुम्हाला.
किती दुर्दैव आहे आपलं.
मी म्हटलं हो ना मावशी, लाडकी बहीण योजना नाही का म्हटलं, बीसी लावली सोनाराकडे मी आणि त्याच्यात केलं हे. हा ना म्हणे बाई, मग काय तर मानलंच पाहिजे आपल्या. मग म्हणलं तुम्ही भरला का फॉर्म? म्हणले मग. म्हणलं मग मतदान कोणाला करणार?
आपल्यासारखं दुर्दैव कोणाचं नाही समजा.
विषय आहे का म्हटली, साहेबांनाच करणार, पुन्हा शिंदे साहेबच आले पाहिजे.
घ्या बघून, सर्वांसाठी आणला हे व्हिडिओ मी.
हं म्हणली तुतारी फितारीने मावशी सांगत होती, मावशी सांगत होत्या की मी आतापर्यंत तुतारीला, तुतारी म्हणजे शरद पवार सोडून आम्ही कोणालाच मतदान केलं नव्हतं, परंतु आता यावेळेस आम्ही बदलणार.
अवघड आहे.
कारण काय दिलं त्यांनी? माझा मालक त्याच्या मागं पळत होता, माझ्या मालकानंतर माझा लेक त्याच्या मागं पळत होता. काय दिलं ग बाई त्यांनी?
अरे देवा, घ्या ना पाहून घ्या,
शिंदे साहेबांनी म्हणली दीड हजार रुपये महिन्याला देत आहेत, म्हणजे काय तर सर्वसामान्य लोकांच्या भावना.
घ्या पाहून तुम्ही पाहा.
मग मी त्यांना पुन्हा चर्चा केली की मावशी फक्त दीड हजार रुपये देत आहेत म्हणून त्यांना मतदान करायचं का? नाही नाही, बरंच केलं की माझा लेक सांगत होता, मुलांच्या शाळेसाठी केले, शेतकऱ्यांचा त्यांनी दुष् दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना नाही का त्यांनी त्यांच्या खात्यावर पैसे टाकलेत, किती योजना आणल्या त्यांनी, मला नाही सांगता येणार ग म्हटल्या बाई, पण त्यांनी खूप साऱ्या योजना आणल्या. कोण सांगत होतं? एक अंगठे बहादर मावशी पेरू विकणारी, बर का. ही ही जी क्रेज आहे ना ही फक्त तेवढीच नाही. मी पुन्हा त्यांच्याशी मी बसले आणि चर्चा करायला लागले मग की मावशी तरी पण काय केलं हो त्यांनी एवढं, सांगा बरं तुम्ही. बाई तुला सांगू का म्हणली, अडीच वर्षात काय केलं म्हणले यांनी, सांग. अडीच वर्षात आपल्याला घरात डांबून ठेवलं ना, काय केलं या लोकांनी अडीच वर्षात?
बघितलं ना सर्वांनी, पाटला विरोधात इतकं गरळ ओकत आहे तरीही हिच्यावरती बोलण्या इतकी हा मी आज लास्ट वेळेस सांगतो, ज्यांनी ज्यांनी माझ्यावर ट्रोल केले, ज्यांनी ज्यांनी कमेंट केली, आणि हो पाच कोटी गोरगरीब मराठा समाजापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलाच पाहिजे.
म्हणलं बरं जाऊ द्या. मग जरांगे कसा, त्याचं तर नाव नको घेऊ म्हणली, कडू म्हणली, जाती जाती तर भांडणं लावली त्या कडूनी. डायरेक्ट आजीबाई म्हटल्या कडू, त्या कडूचं तर नाव नको घेऊ म्हणली, त्याचं तर थोबाड बघा वाटत नाही म्हणती मला.
त्याचं कारण असं आहे की मला नोटीस आलेली आहे, त्या मी ती नोटीस दाखवतोय कारण की त्या नोटीसच्या अनुषंगाने मी बोलत आहे.
पण काय बाई त्या टीव्ही वाल्यांना झालंय, टीव्ही लावला की त्याचंच थोबाड का तोंड्याचं, असं आजी म्हणत होती बरं का.
हिच्याही कारवाई झाली पाहिजे.
पेरू विकणारी अशा शिव्या देत होती ना याला. यांनी म्हणली धिंगाणा लावलाय महाराष्ट्राचा, हा कामधंदे नाही काय त्याच्या मागे जाणारी लोक. मग आजीला म्हटलं आजी त्याच्या मागे जाणारी लोक आहे ना तुमच्या शरद पवाराचीच आहे.
ही नोटीस मला त्यांनी दिली आणि या नोटीसच्या अनुषंगाने मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की मला
असतीन बाई असतीन, तो तसाच आहे, तसाच मेला मुर्दा आहे बाई त्यो.
नोटीस जर कधी